Vimla Kamla Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. माझा नेहमीच प्रयत्न राहील की या चॅनलमध्ये तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज मिळतील आणि काहीतरी वेगळ्या रेसिपीज मिळतील. आणि अशाच एक नवीन भाजीच्या शोधामध्ये आपण या रानामध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, ज्या भाजीच्या शोधामध्ये आपण आलेलो आहोत ती भाजी आता मी शोधणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता काय आहे, तुम्ही ओळखलं का? तुम्ही कमेंट्स मध्ये नक्की सांगा मला हे काय आहे. हा बघा, हा कटुल्याचा वेल आहे. याची पाने अशा प्रकारे असतात आणि ही कटुले लागलेली आहेत. ही जगातील सर्वात शक्तिशाली अशी भाजी आहे. ही मटणापेक्षाही स्वादिष्ट होणारी भाजी आहे. आणि तुम्ही बघू शकता, बघा असे कटुले लागलेले आहेत आणि हे असे मी तोडणार आहे. आणि सहजासहजी हे वेल तुम्ही शोधायला गेले तर दिसत नाही. बघा अशा प्रकारे आहे ते वेल आणि सर्व कटुले मी तोडून घेणार आहे ते.
बघा, रानामध्ये आपण कटुले शोधले आणि खूप शोधाशोध केल्यानंतर एवढे कटुले मला मिळाले. कटुल्याला बघा अशा प्रकारे काटे असतात थोडे आणि ह्याला कापण्याआधी स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण या काट्यामध्ये बऱ्याच वेळ माती अडकलेली असते. तर चला आपण बघूया कटुले कसे कापायचे. तर बऱ्याच वेळा कटुले परिपक्व झाले की बघा अशा प्रकारे त्याच्या आतील बिया परिपक्व झालेल्या असतात, जाड असतात ह्या. तर ह्या बिया चाकूच्या मदतीने किंवा चमच्याच्या मदतीने ह्या काढून घ्यायच्या. बघा अशा प्रकारे पूर्ण काढून घ्यायच्या ह्या बिया.
अगदीच जर कवड्या बिया असतील यामधल्या तर ह्या काढायची गरज नाही आहे. आणि अशा प्रकारे आपण सर्व कटुले चिरून घेणार आहे. फोडणीसाठी मी इथे 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी लगेच तडतडली की त्यामध्ये मी जिरा टाकणार आहे. जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर मी लगेचच त्यामध्ये हा कांदा चिरून ठेवलेला आहे. मी चांगले 2 मोठे कांदे चिरलेले आहे. या भाजीमध्ये कांदा जास्त टाकल्याने चव छान येते. हा कांदा टाकणार आहे आता.
आणि कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. 1-2 मिनिट कांदा परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये लसूण टाकणार आहे. लसूण ठेचून घेतलेला आहे मी, लसूण पेस्ट टाकणार आहे आणि कांदा चांगला होऊ देणार आहे. कांदा एक 3 ते 4 मिनिट परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण हिंग टाकणार आहे. थोडासा हिंग आहे, हळद टाकणार आहे, तिखट टाकणार आहे, कढीपत्ता टाकणार आहे आणि हे मिश्रण चांगल्या प्रकारे फिरवून घेणार आहे. मिश्रण चांगल्या प्रकारे फिरवल्यानंतर हे मी कटुले चिरून ठेवलेले आहेत. बघा अशा प्रकारे चिरलेले आहेत सर्व कटुले मी, आणि हे कटुले या मिश्रणामध्ये टाकणार आहे या फोडणीमध्ये आणि चांगल्या प्रकारे फिरून घ्यायचे आहेत आपल्याला. चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि हे मिश्रण आपल्याला चांगले फिरून घ्यायचे आहे. भाजी चांगली फिरून झाल्यानंतर त्यावर मी एक झाकण ठेवणार आहे आणि या झाकणावर मी पाणी टाकून घेणार आहे आणि मंद आचेवर कटुले आपल्याला एक 5 मिनिट शिजून घ्यायचे आहेत. बघा आता आपण याचं झाकण उघडून बघू. कटुले एकदम मस्त शिजलेली आहेत, तुम्ही बघू शकता. बघा मी 2 ते 3 वेळा परतून बघितलं होतं हे आणि एकदम छान शिजलेले आहे. आणि कढईवर झाकण ठेवून त्यामध्ये पाणी टाकल्यानंतर जर करुटल्याचे शिजू दिले किंवा कुठलाही पदार्थ शिजू दिला तर तो तळाला लागत नाही. बघू शकता, बघा कढईच्या तळाला अजिबात चिकटलेलं नाही आहे काही. या भाजीमध्ये मी 2 टेबलस्पून शेंगदाणा कूट घेतलेला आहे भाजून, तो टाकून घेणार आहे. आणि यामध्ये बघा मी भरपूर सांबार टाकणार आहे, कोथिंबीर. अशा प्रकारे कटुरल्याची भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे कटुल्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनलेली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. बाय. प्रकारे कटुरल्याची भाजी तयार झालेली आहे.